हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. 11 वाजून गेल्या, 11:30 वाजत आल्यात. येईल असं आमचं सर हाणतात ते गप्पा. मी आलो इकडं, रक्षाबंधन केलंय साजरं मस्तपैकी. आणि काय नाही, आमची पोरं आली इकडं अनबास इकडं, मस्तपैकी तुम्हाला लावतो. हो का, मस्तपैकी. आणि आहे असं आमची वहिन्या दोन्ही बी गेल्यात, पल्ले वहिनी बी आणि कोमल वहिनी दोन्ही गेल्यात रक्षाबंधनला त्यांच्या भावांकडे. तर कोण आहे इकडं, कोण कोण आहे दावतो तुम्हाला मस्तपैकी. हो का, आमचं परुला हो का बघा, परुला आहे इथे. आणि ही जेवते ते वाटतं कार्यकर्ते. हो का, अजून ती आतमध्ये जेवते ते मस्तपैकी. थांबाय मावाला व्हिडिओ होऊन दे, मग बघतो, आणतो तिला. नाही परी नाही बा, परी मोबाईल मागन, परीने मोबाईल मागितल्यावर राडा होतो दिदुल्या. लाईट आली हीच मेहरबान की मला वाटलं आज सकाळचा भाग हुकतोय काय, पण नाही हुकला. फक्त सकाळचं मित्रांनो, सकाळ सकाळ राख्या बांधायला व्हिडिओ काढायचा होता बरं का, पण मोबाईल चार्जिंग नाही राहते, पाऊस झाल्यामुळं लाईन फॉल्ट होता, त्यामुळे रातच्या दरम्यान लाईट नाही. आता लाईट आली, मागाशी झाला 50-60% चार्जिंग, मग लावला, चार्जिंग लावला होता, आता ओके झालं. कसलीच नाही, स्विच ऑफ होता म्हण मोबाईल, मोबाईल होता स्विच ऑफ. हां तू थांब 5 मिनटं, मग तू गेली तरी जमती. आमचं दिदाबाई म्हणते परीला ध्यान ठेवू, पण म्हणलं ठेवतो, थांब जरा 1 मिनटं, मला व्हिडिओ तरी काढून दे. हो, व्हिडिओ बी महत्त्वाचा आहे मित्रांनो. व्हिडिओ काढला कसं केला साजरा तुम्हाला गंत दिसत असेल. वाढू झालं तास दीड दीड 2 तास झालं, 8 साडेआठलाच केला साजरे, 8:30च्या आसपासच. आणि असं आहे. आणि आमच्या या हयात भरपूर कांदे उगवले ते मुगात. आणि आलो इकडं घरी, आबा आता गुरं सोडायचे नियोजनमध्ये आहेत. बाकीचं काय नाही मित्रांनो, कोक्या भरपूर प्रमाणात ओरडत आहेत, याची तुम्ही नोंद घ्यावी. आणि उद्या महेश वागदर यांचं लग्न आहे, इलाजच्या भावाचं, वस्तीवच आहे. ते आलता, म्हणला पोरं कुठे आहेत काय, मी म्हणलं हाय आम्ही इथंच, काय नाही विषय. आणि ते थांबला तिथं, सर आणि ते बोलतात, म्हणलं आपला व्हिडिओचं तवर उरकून घ्यावा, बाकीचं काय नाही मित्रांनो. आणि आमचा बबलू अण्णा दाजी गेलेत भांडे आणायला ट्रॅक्टर घेऊन गावाकडं. आली लाईट मस्तपैकी, आता डीपी वाजतोय बुंग. आणि रात्री भरपूर प्रमाणात पाऊस झाला मित्रांनो, तुम्हाला हो महाग डबकं साचलेलं दिसतच असेल.
आणि काय नाही मित्रांनो, असा विषय विषय होच <clears throat> आजचा रक्षाबंधनचा. आज काय सकाळी पाणी तापवायला नव्हतं, आंघोळीला काय नव्हतं. घरच्यांना तर लागतंच आहे ना. आम्ही जातो हिरीवर पोहायला, त्यामुळे घरच्यांना लागतं, आम्हाला, मम्मीला. आता दिदी आली, दिदीला हाणला. मग काय सकाळी गॅसवरच पाणी पिणी तापवलं, सगळं नियोजन केलं. रात्री मग अचानकच पाऊस आल्यामुळे राडा झाला सगळा. बाकीचं नाही, अण्णाने आमच्या काय लावलंय कोणास ठाऊक इथं. तुम्हाला त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये दावलं मी, अजून काय उगवलं नाही. आणि सगळे आज रक्षाबंधनमुळे सगळी माणसं गावाकडे आलेत, बरीच प्रकारे बरीच माणसं आलेत गावाकडे. आणि आहे आता मला वाटतं रक्षाबंधन होऊन उडीद येते आणि काढायला आसपास रक्षाबंधनच्या. बाकीचा काय नाही विषय मित्रांनो. हा काय अशा राख्या बांधल्यात मस्तपैकी. आमची त्या पुढची राखी आहे का ती अंकुनी बांधली आणि आमची मागची राखी दिदूनी बांधली. दोन राख्या बांधल्यात मस्तपैकी दोघींनी. काय नाही अडचण मित्रांनो, बहिणी प्रेम राहून द्या असंच, काय कमी पडणार नाही आयुष्यात. बहिणी प्रेम राहून द्या, तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही, ह्याची नोंद घ्या तुम्ही. हो, असा विषय आहे. आणि विषय काय नाही मित्रांनो, मी आलो इकडं, म्हणलं पटांगणात बनवा व्हिडिओ. आणि काय नाही मित्रांनो, आज आणि उद्या थोडं जॅम आहे. आज संध्याकाळी महेशचा स्वयंपाक करू लागायला जावं लागणार खन्नीवर. उद्या लग्न 10-11 वाजता झालं की मग काय नाही, मोकळा झाला गडी निवांत. आता काय रानात बी काय करा येत नाही, चिखल झालाय. रानाला लागल्यात पाणी आमच्या, आधी कॅनलचं पाणी, आता पाऊस चालू झालाय. काय सांगायचे तुम्हाला, दशा दशा उठवली सगळी मरणाची पावसाने आहे असं. आणि आणि विशेष म्हणजे इकडं जाऊन येतो जरा, बघतो काय झालंय डागडिगीमध्ये. काल वरचं रोप घेतले, जळले गावात, त्यात काय वादा नाही. आता लागलाय पायाला चिखल लागाय, तर काय बरं राहणं तरी कवर पाणी पिते, चिखल झालाय सगळा. हो, इथं ही काही बांध फोडला होता, इतकं गवत आणि ते झालंय मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला, मरणाचं गवत झालंय. असा आहे विषय. डीप करतोय मग.
ला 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 ला. आता काय नियोजन आहे मित्रांनो, डायरेक्ट करमाला जायचं आहे, करमाळ्याला जायचं आहे. एक शेंगाची गोणी फोडून आणायची, शेंगा आणायच्या थोड्या फोडून, शेंगदाणा संपल्या जरा घरचं, जायचं थोड्या वेळाने. बघ कसं नियोजन होतंय, काय होतंय. पक्षी वराट्यात आहे अनेक प्रकारचं आवाज येतोय कहाणी जरा. काय करता मित्रांनो, मला देवाचीच कृपा म्हणायचं आज सकाळ सकाळ रक्षाबंधनचा व्हिडिओ टाकायला. पण रक्षाबंधनचा व्हिडिओ तुम्हाला सांगितलं मस्त, पण काढणं झालं नाही. सकाळचं नियोजन लय भारी होतं, पण काय कोणी व्हिडिओ बी काढला नाही, चार्जिंग नव्हती. सरांनी फोटो टाकले काढले, तर आमच्या सरांचा मोबाईल होता चालू, पण आता यातलं फोटो घेऊन हॅट टाकून ह्या व्हिडिओची आहे बाजू. जाऊन द्या, राख्या तर दावल्या तुम्हाला, बाकीचं काय असेल ते असेल बांधले. अंकून ती गेले तिकडे आणि आणखी गेली. आद्या नाही गेला, आद्याला नाही मामा तिकडे करमत, आद्या घरीच आहे, अशी नोंद घ्यावी. आणि आज बी भरपूर प्रमाणात मित्रांनो आभाळ निघाले, आज बी पाऊस यायची दाट चिन्ह आहेत. काय माहीत आज पाऊस किती येतोय आणि काय काय सांगता येत नाही, पण येणारे हे 100% खरं आहे. रात्री अचानक झालं राव, धुमाकूळच घातला आणि हो अण्णांनी टिकाव इथंच ठेवलाय मित्रांनो आमच्या. हो का, तुम्हाला दिसतोय का तो का तिथं ठेवलाय टिकाव आमच्या अण्णाचं. आता मी जाता चक्कर टाकतो इकडे थोडी, तर मला बी फ्रेश वाटेल व्हिडिओ घेतला. आणि आमच्या आबाच्या आबा गुरं सोडत वाटतं, पण गुरं सोडायला ते दिलाच बरं गप्पा वाटतं, इलास काहीतरी सांगत असेल आबाला. आमच्या अनभाची नाहीत गुरं सोडली अजून, अनभाच्या गुराकडे अनभाव जाणार आहे. छगबाजी आणि अनभाजी एकाच असतात गुरं, त्यात काय वाद नाही. अनभाचे बी आमच्या ह्याच्यात भरपूर गावात झाले कशात हो का रोपात, अशी नोंद घ्यावी तुम्ही, बाकीचा विषय समजून घ्यावा. आयो आलो इकडं, चिकुल चिकुल झाला सगळा. आणि मित्रांनो अशा प्रकारे आहे विषय, आणि आपल्याला सपोर्ट करीत राहा तुम्ही, बाकीचं काही इच्छा नाही आपली. बघा फक्त, बाकीचं काय नाही, बघत राहा मी काय धावतोय ते. माझं रोजचं जीवनाचं जीवनपट धावतोय मी, माझ्या जीवनात मी रोज काय करतो एवढंच धावतो मी, लोकांचं दावीत नाही. मी काय करतो एवढं धावतो मी, लोकांचं दावीत नाही. लोक काय करतात हे मला धावायचं आवड नाही, मी स्वतः काय करतो हे मी धावतो.
का नाही? लोकांचं सांगून काय उपयोग आहे सांगा बरं. उगं लोकांना त्रास नाही आणि आपल्याला त्रास नाही, असा विषय खरं आहे का नाही? लोकांना त्रास देऊन काय भागणं पेटणार आहे आपल्याला बिनता. हो, असा विषय नाही. आणि आहे चाललोय मी. आमच्या अण्णाच्या उडदात भरपूर पातळ झाल्यामुळे काँग्रेस झालाय. काय आता करावं त्या काँग्रेसाला बी. हो, इथं लागलं आमच्या रानाला पाणी, पदशीर पाणी लागली. हो का? दिसलं का पाणी लागलं पाणी रानाला. काय करता, अशी अवस्था शेतकऱ्याची. आधीच उडीद पातळ झालं आणि त्यातनं रानाला पाणी लागले, डबल संकटात आहे शेतकरी मित्रांनो दरबारची. अहो, आधी पाऊस नाही म्हणून धानं जळली आणि आता पाऊस आलाय म्हणून का रानाला पाणी लागले. जाऊन दे आता काय करणार. हाय त्याला तोंड द्यायची शेतकऱ्याला सवय लागलेली आहे, त्या गोष्टीला सामोरं जायची. चला मित्रांनो, झाला 10 मिनिटाचा व्हिडिओ, तुम्हाला सांगितलं आजचा काय विषय. चला बाय बाय, रामकृष्ण हरी, भेटू सायंकाळच्या व्हिडिओमध्ये.